तर आज आपण बनवलेले आहेत रताळ्याच्या वड्या किंवा बर्फीसुद्धा म्हणू शकता. खायला खूपच छान लागतात. तुम्ही कधी रताळ्याची बर्फी खाल्ली आहे का? नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, आपल्या वड्या खूप छान झालेल्या आहेत. नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर नवरात्रीचे दिवस सुरू आहेत, त्यासाठी काहीतरी गोडाचा पदार्थ करायचा म्हणून आज मी रताळ्याची बर्फी बनवलेली आहे. तर खायला खूपच छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी रताळे घेतलेले आहेत. तर रताळे अगोदर पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि ते कुकरमध्ये उकडण्यासाठी ठेवले होते. तर रताळे उकडले की त्याच्यावरची सालसुद्धा काढून घेतली आहे आपण. रताळे शिजत असताना त्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, कारण जास्त पाणी झालं की रताळ्याची चव ही सपक होते आणि गोड लागणार नाहीत. जास्त पाण्यामुळे पानचट होतात, म्हणून कमी प्रमाणात पाणी टाकून रताळे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर हे रताळे आता मी किसणीने मॅश करून घेणार आहे. अशा प्रकारची किसणी घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला रताळे चांगले किसून घ्यायचे आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे किसणीने आपल्याला रताळे चांगलं किसून घ्यायचं आहे. तर इथे मी एक रताळं किसून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा रताळे आपण किसून घेणार आहेत. तर इथे आपले चार ते पाच रताळे किसून झालेले आहेत. नंतर आपण इथे त्यासाठी डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे. तर हे बाजारामध्ये सहजपणे उपलब्ध होतं. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट मिळून जाईल. यामुळे आपल्या चक्कीला खूप छान चव येते. नंतर आपण इथे काही बदामाचे कापसुद्धा वापरलेले आहेत आणि पाववाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. पाववाटी आपण इथे दूध घेतलेलं आहे. चला तर मग गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण साजूक तूप टाकून घेणार आहे. तूप चांगलं वितळलं की त्यामध्ये जे आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलं होतं ते टाकून घेणार आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवून एक दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे.
लालसर रंग येईपर्यंत डेसिकेटेड कोकोनट आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही ओल्या नारळाचा खवसुद्धा वापरू शकता, कारण प्रत्येकाच्या घरी डेसिकेटेड कोको कोकोनट उपलब्ध असेल असं काही नाही, म्हणून नारळ आणून तो चांगला आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर बघा, इकडे आपले डेसिकेटेड कोकोनटसुद्धा चांगलं लालसर परतून झालेलं आहे. नंतर आपण त्यामध्ये जे रताळे किसून घेतले होते ते टाकून घेणार आहेत आणि डेसिकेटेड कोकोनटमध्ये आपल्याला रताळे चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. एक दोन मिन रताळे टाकल्याच्या नंतर एक दोन ते तीन मिनिट आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर बघा, परत अजून थोडंसं तूप लागलं आहे म्हणून मी एक चमचा वरून तूप टाकून घेणार आहे आणि चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर आपलं मिश्रण चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर आता यामध्ये पाववाटी दूध टाकून घ्यायचं आहे. दूध तुम्ही कोणतंही वापरू शकता, गाईचं वापरा किंवा म्हशीचं सुद्धा दूध वापरू शकता. दूध टाकून झाल्यावर आपण परत एकदा मिश्रण चांगलं मिक्स करून घेणार आहे. इथे आपण जास्त दुधाचा वापर केलेला नाही, कमी दुधामध्येच हे मिश्रण चांगलं परतून घेणार आहेत. तर बघा, आपला एक घट्टसर असा डो तयार झालेला आहे. तर आता आपण यामध्ये साखर टाकून घेणार आहेत. जर तुम्हाला गूळ आवडत असेल तर गूळसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आणि आपण इथे साखर मिक्सरला फिरवून घेतली नाही, कारण ती या मिश्रणामध्ये टाकली की आपोआप मेल्ट व्हायला मदत होते, म्हणून साखर आपण इथे मिश्रणात तशीच टाकून घेतली आहे. आणि परत आपल्याला एक दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. नंतर आपण यामध्ये काही बदामाचे काप छोटे छोटे करून घेतले होते, तर ते बदामाचे काप आपण यामध्ये टाकून घेणार आहेत. बदामाचे कापसुद्धा आपल्याला त्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बघा, आपला एक घट्टसर एक घट्ट असा डो बनवून तयार आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका प्लेटला आपण थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे ट्रे असेल तर त्यालासुद्धा तुम्ही तूप लावून घेऊ शकता. तर इथे आपलं एका प्लेटला आपण तूप लावून घेतलेलं आहे. तर आता जो आपण घट्ट गोळा बनवून घेतला होता तर तो आता या रताळ्याचा गोळा आपण प्लेटमध्ये टाकून घेणार आहेत. आणि गरम आहे तोवरच आपल्याला प्लेटमध्ये एकसारख्या आकारामध्ये पसरवून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण इथे चक्की चांगली सर्व बाजूने पसरवून घेणार आहे.
तर बघा, इथे आपली चक्की चांगली पसरवून झालेली आहे. नंतर आपण यावर काही बदामाचे काप टाकून घेणार आहेत. बदामाचे काप टाकून झाले की आपण चमच्याने थोडंसं प्रेस करून घेणार आहेत आणि ही चक्की आता आपण फ्रीजमध्ये एक ते दोन तासासाठी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. तर इथे आपले एक ते दोन तास झालेले आहेत. ही चक्की आपण फ्रीजमधून बाहेर काढलेली आहे. तर बघा, चक्की आपली पूर्णपणे थंड झालेली आहे. तर आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये वड्या पाडून घेणार आहे. चाकूच्या मदतीने आपण वड्या पाडून घेणार आहेत. तर इथे आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. तर एक वडी तुम्हाला मी काढून सुद्धा दाखवणार आहे. तर बघा, वड्या या खाली प्लेटला सुद्धा चिकटलेल्या नाहीत आणि बघा किती मस्त झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, या वड्याला टेक्स्चर सुद्धा खूप छान आलेला आहे. तर अशा प्रकारे आपली रताळ्याची चक्की किंवा बर्फी बनवून तयार झालेली आहे. तर आपल्या वड्या एकदम छान बनवून तयार झालेल्या आहेत आणि टेक्स्चरसुद्धा खूपच छान आलेला आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत.